नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
सर्व कार्यकर्ते आणि मतदार यांचा आभार मानण्यासाठी महायुतीचे उमेदवार आणि सर्व नेतेगण मंडळींना आभार मानण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे राज्याचे नेते आदरणीय वळसे पाटील साहेब, माजी आमदार गावडे साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष, भाजपचे अध्यक्ष, शिंदे गटाचे अध्यक्ष, आरपीआयचे अध्यक्ष, सर्व महायुतीचे तालुक्याचे जिल्ह्याचे पदाधिकारी. आता काय बोलावं हा विषय फार अवघड आहे. आता हा खरं पाहिलं तर आम्ही एक तास झाला आलोय तर लोक असे वज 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 सावकाश सावकाश जसं काही खिशातला हरवले काहीतरी अशी वजच येत होती. आता झाले काय काय कळाली. आता मी तरी काकांना म्हणले हे काय असं काय लोकांना जरा असं ओरडी भरल्यासारखं झालंय. ते म्हणले आता लोकांना एनर्जी द्यावं लागेल. पण मी खरं सांगू, मी तीस दिवस या निवडणुकीत एकदम खाली उतरलो होतो. मी डुप्लिकेट लोक जास्त बघितली, खरं सांगतो तुम्हाला. मी तरी मी शेवटी शेवटी अंदाज आलेलो देवेंद्र भाईला म्हणालो, खेळ फार खतरनाक आहे, इथं दिसत्या तशी लोक नाही, सगळं काही यायची स्लीप घ्यायची, इकडे तिकडे बघायची. वडापाव खाला आमचा. माझ्या गावातून मी म्हणलं चाळीस पन्नास मतं तुतारीला जातील. निवडणूक संपल्यावर गावातली सांगायला लागली दीडशेच्या पुढे तुतारी गेली. मलाच गावाने नाही सोडल्यावर तुम्हाला कसं? आणि म्हणून आत्मचिंतनाचा भाग आहे. लोकांना वाटलं तुतारी निवडून येईल ह्या प्रमाण सगळे लोक होते, त्यांना वाटलं काही झालं तो तुतारीच येणार. पण योगायोग बांधवांनो असं आहे, त्यांचा राजयोग फार मोठा आहे आणि राजकारणातला अतिशय हुशार आणि आता काय याच्यात कुठली उपमा द्यावा, नशीब फार बलवत्तर होतं. अनेकांनी कंबर कसली, अरे आपल्यांनी जर थोडं सांगितलं होतं आम्ही पाडून टाकू. यात बरेच इथं बसलेले पण आहे बरं. मी मी टाळ्या वाजवत खरंय साहेब, तुमच्या गावची दोन माणसं आमच्या गावात पैसे वाटायला तुम्हाला खात्रीच्या रवी नाव सांगल. अठरा तारखेला तारखेला ती पुढं बसली, मी बघितली, पैसे वाटायला आमच्या गावात आली, ते पैसे वाटून गेलो. मग मला कळालं ही दोन माणसं आली, म्हणजे पुढे हे काय नाव सांगितली. नाही करायचं तर करू नका ना, नाही करणार आम्ही, tutari करणार सांगा. कारण शत्रू किती अंतरावर उभा आहे अंदाज देतो. आपल्यात बसायचं, खांद्यावर टाकायचं, गोड गोड बोलायचं, तिकडे जाऊन उलट करायचं. हे आत्मघातकीपणा कार्यकर्त्यांनी कधीच करू नका. काय होतंय मग, आपण आपल्या पार्टीला फसवतो, आपल्या उमेदवाराला फसवतो, आपल्या कार्यकर्त्याला फसवतो, आपल्या नेत्याला फसवतो. आणि म्हणून इथून पुढचा काळ आता खरं सांगू, अजून एक मुद्दा, जर त्या गेटवर ट्रान्समीटर बसवला असता ना, ट्रान्समीटर, तर ज्यांनी घड्याळ केले तो या बाजूला ये, आणि ज्यांनी tutari केली तो त्या बाजूला ये, अर्धी पण नसते आली. कारण ते उघडं पडलं नाही, tutari कोण, घड्याळवाले कोण. आणि म्हणून झालं गेलं सोडून द्या. काय होतं तुमच्या मनात ते बाहेर टाका, खांद्याला खांदा लावून भविष्यात सगळ्या निवडणुका पुढे आपल्याला एकत्र लढायच्या. आणि पुन्हा जर तुम्ही असं करायचं तर आपली नुकसान आपणच करून घेऊ. गावागावांनी कार्यकर्त्यांनी स्वतःला आता थोडं बदलून घ्या. मी इतका मोठा नाही देवेंद्र भाई तुम्हाला सल्ला देणे इतका, पण मी बैलगाड्याच्या भाषेत सांगतो, आमची बारी जर काठावर आली ना काठावर, आम्ही कांड्यावरचा बैल बनवितो तर धुरेकरी बनवितो, तेव्हा ती बारी पहिल्यात होती, म्हणून तुम्हाला तो प्रकार करावा लागत. पंधराशे मताचा विजय आपल्या कट्टर निष्ठावान कार्यकर्त्यांना तो मान्य नाही, म्हणून लोक सावकाश सावकाश येत होती, कोणाला ते मान्य झालं नाही. निवडणूक संपल्यावर मला वाटत होतं, मी बाहेरला म्हणालो, बाहेर निवडणूक ही पाहता अंधारात गडबड दिसते सगळी, निवडणुकीत प्रचार भाग वेगळा होता, तो जाऊ दे मरू द्या, परंतु इथून पुढं सावध पवित्रा घ्यावा लागत. आणि काका तुम्ही पार्टीचे अध्यक्ष आहे, सगळ्याला विश्वासात ठेवून रांग लावा कार्यकर्त्यांची, पहिलं कोण, दुसरं कोण, तिसरं कोण, चौथं कोण, पाचवं कोण. आता प्रचारात ते पाचव्या रांगेत होतं, ते आपलं नाव कधी आता पुढच्या रांगेत येईल. तुम्हाला चष्मा लावून तपासावा लागेल. एवढ्या संकट काळात कोण कोण आपल्या पाठीशी उभं राहिले. मी प्रचारात सुद्धा सांगत होतो का, ज्यांनी ज्यांनी ताकद लावून काम केलं, ज्यांनी रात्रंदिवस पळापळ केली, घड्याला मतदान द्या म्हणून सांगत होती, अहोरात्र ज्यांनी मेहनत घेतली त्यांची नोंद तुमच्या करावं द्या. आणि जे लपाछपी खेळत्या आडोशे पडोशे जाऊन वेगळं सांगत होती, हे उद्या तुमच्या काही येतील कामाला, यांची पण नोंद राहते.
त्यावेळेला समजेल खरं आणि खोटं कोण. आता साहेब आमची परीक्षा संपली, तुमची परीक्षा चालू झाली. आता निवडणुका कार्यकर्त्यांचे, आता तिकीट मागायला खूप येतील, नगरपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. आता खेळ तुमच्या हातात गेलाय. तुमच्या निवडणुका संपल्या, आमच्या निवडणुका आता सुरू होतील. मग तुमच्या पतसंस्थेच्या निवडणुका, शरद बँका असेल, सगळ्या वेळी संस्था आहेत, तिथं विरोध होत नाही, त्या संस्था कोणाला बसवायचे, कोण पक्षाच्या प्रमाणे काम करील, जो वेळ देईल, जो टाइम देईल, अशा लोकांना संधी द्या. महायुतीमध्ये आम्ही इतर घटक पक्ष आहे, आमचा थोडाफार विचार करा. तुमच्या पुढे आम्ही कुठे बोलत नाही, तुम्ही जो सांगाल तो निर्णय आम्ही मान्य करू. एवढ्याच्या प्रसंगी सांगतो, माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.